नमस्कार, मी विजय साळवी. खेळ माझामध्ये आपलं स्वागत. आजची मोठी बातमी, विराट कोहलीच्या टीम India नं कानपूर कसोटीवर आपली पकड मजबूत केली आहे. या कसोटीत तिसऱ्या दिवस अखेर भारतानं दुसऱ्या डावात 1 बाद 159 धावांची मजल मारली आहे. पहिल्या डावातला 56 धावांची आघाडी जमेस धरली तर भारताला न्यूझीलंडवर एकूण 215 धावांची आघाडी मिळाली आहे. तिसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा मुरली विजय 64 धावांवर आणि चेतेश्वर पुजारा 50 धावांवर खेळत होता. आणि कानपूर कसोटीवर टीम India नं जी भक्कम पकड घेतली आहे याविषयी विश्लेषण करण्यासाठी तिसऱ्या दिवसाच्या खेळाविषयी बोलण्यासाठी आपल्या समवेत आहेत निवड समितीचे माजी अध्यक्ष संदीप पाटील आणि क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरी माझ्या समवेत स्टुडिओत आहेत. त्या दोघांचंही या कार्यक्रमात खेळ माझामध्ये स्वागत. संदीप, तुम्ही नेमकं सांगितलं होतं कसोटी क्रिकेट हा पेशन्सचा, संयमाचा खेळ आहे, त्यामुळे पहिल्या 2 दिवसांवर चित्र दिसत होतं न्यूझीलंडनं वर्चस्व घेतलंय, तरी थोडीशी कळ सोसा, थोडीशी वाट बघा. एका सत्राचा प्रश्न आहे, कदाचित उद्या टीम India ही मॅच आपल्या बाजूने झुकवेल, हे तुम्ही काल सांगितलं होतं आणि आज नेमकं ते खरं ठरलंय. काय नेमकं असं केलं अश्विननं आणि जडेजानं की ज्याच्यामुळे ही मॅच भारताच्या बाजूने झुकली?
विजय, कसोटी क्रिकेटमधली हीच तर मजा असते. 24 तासापूर्वी वर्चस्व होतं न्यूझीलंडचं. कदाचित तुला आणि संजगिरींना झोप लागली नसेल रात्री, परंतु आनंद होतो की जेव्हा तुम्ही काही अनुभव तुमच्या जो गाठीशी असतो त्या अनुभवाच्या आधारे तुम्ही जे एक भाकीत करतात आणि ही भाकीतं जेव्हा खरी ठरतात आणि भाकीतं एका दिवसाची नसतात. ह्या संघाबरोबर मी गेले 4 वर्ष असल्यामुळे ह्यांच्यात कुवत काय आहे, ह्यांची ताकद काय आहे हे मी जाणून होतो. आणि जसं मी काल बोललो त्याप्रमाणे आज घडलं की एक फक्त बळीचा प्रश्न होता आणि ती भागीदारी तुटल्यानंतर पत्त्याचा डाव कोसळावा तसा न्यूझीलंडचा सगळा डाव कोसळला. आणि खरंच एक उत्तम. आणि तू जसं विचारलंस की असं काय घडलं, कम्फर्ट झोन हा जो प्रकार असतो क्रिकेटच्या खेळामध्ये, आपण काल जर बघितली कालची आपली गोलंदाजी आणि आजची गोलंदाजीमध्ये जर फरक एवढाच जाणून येतो की जो काल कम्फर्ट झोन आपण त्यांना दिला, स्वाधीन केला, त्यांना जे आवडत होतो त्या प्रकारे लाईन अँड लेंथ ठेवली आणि आज तीच लाईन अँड लेंथ आपण बदललेली बघितली. अश्विनी जी सुरुवात केली, जो नेहमी ऑफ स्टंप ऑफ आणि मिडलला बॉलिंग करतो, आज त्यांनी आउटसाईड the of स्टंपपासून सुरुवात केली आणि त्याला त्याच्या प्रयत्नांना फळ पण आलं. आणि दुसऱ्या बाजूने जाडेजा, आणि एक जाडेजानी जरी बळी घेतली असली तरी मध्यंतरी यांना रेस देण्याकरता उमेश यादवनी सुद्धा खूप महत्त्वाची कामगिरी बजावली असं मी म्हणेन.
संदीप, खरं तर विराट कोहली सातत्यानं 5 फलंदाज 5 गोलंदाज घेऊन खेळताना दिसत होता. भारतात आल्यावर त्याने 6 फलंदाज खेळवले, 7वा 6 आणि 4च गोलंदाज खेळवले. त्यामुळे आपण प्रश्न निर्माण केला होता की नेमकं होणार काय. पण अश्विन आणि जाडेजा या दोघांनी मिळूनच संघ न्यूझीलंडचा आहे तो गुंडाळल्याचं आपल्याला चित्र दिसलं. नेमकं या दोघांचं वैशिष्ट्य आणि दोघे एवढे भारतात घातक का ठरतात?
विजय, जशी फलंदाजीमध्ये भागीदारी होते आणि अशा कैक नावाजलेल्या भागीदाऱ्या झाल्या आहेत, तशा गोलंदाजांमध्ये सुद्धा अगदी वेस्ली हॉल आणि चार्ली ग्रिफिथपासून सुरुवात करायची झाली तर आज अश्विन आणि आपला जाडेजा ह्या दोघांमधली भागीदारी बघितली तर ही फक्त ह्या केवळ मॅच पुरताच नव्हे तर गेल्या 2 वर्षाचा आपण प्रवास बघितला भारतीय संघाचा, भारतीय गोलंदाजाचा, त्या दोघांनी उत्तमरित्या ही जबाबदारी पेललेली आहे, उचललेली आहे आणि भारताला सामने जिंकून दिलेले आहेत. एक जे एक दुसऱ्याला जाणणं म्हणतात, एक दुसऱ्याला जाणून, एक दुसऱ्याची ताकद जाणून, एक दुसऱ्याचा मूड जाणून जी गोलंदाजी करावी लागते त्याप्रमाणे या दोघांनी गोलंदाजी केली. विकेट मदत करत होती ह्याच्यात प्रश्नच नव्हता, पण मदत करताना सुद्धा काही काही तुम्हाला आराखडे, काही काही तुम्हाला हे आखावे लागतात आणि त्याप्रमाणे मला निश्चित खात्री आहे की काल संध्याकाळचा खेळ संपल्यानंतर अनिल कुंबळे जो आपला कोच आहे, जो महान गोलंदाज राहिलेला आहे, त्यांनी ह्या दोघांना घेऊन एक चांगला अभ्यास त्यांच्याबरोबर केला असणार, विराट कोहलीला बरोबर घेऊन, आणि त्यामुळेच आजचं जे प्रदर्शन जे एकदम वेगळेपणा आज बघायला मिळाला ते त्याचं उदाहरण मी म्हणता येईल की त्याचा परिणाम म्हणता येईल.
संजगिरी, संदीप पाटील काय म्हणाले तुम्ही ऐकलं, एक लाईन लेंथ आणि एक वेगळेपण त्यांच्या दोघांमध्ये दिसलं. अनिल कुंबळेला देखील त्यांनी श्रेय दिलंय, पण विल्यमसन आणि लॅथम या दोघांना बाद करणं किती महत्वाचं होतं, कारण त्या दोन्ही विकेट्स अश्विनने काढल्या आहेत आणि नंतर जाडेजाने बहुतेक सगळ्या विकेट्स हा LBW out केल्या आहेत. काय गणित असतं ह्या सगळ्याचं?
सगळ्यात महत्त्वाचं संदीप जसं म्हणाला तसं काल कुंबळे घेऊन बसला असणार आणि कुठे लाईन अँड लेंथ चुकते ह्याचा त्यांनी विचार केला असणार. जसं त्यांनी आत्ता सांगितलं की अश्विन हा ऑफ स्पिनर आहे आणि जनरली अटॅकिंग ऑफ स्पिनर हे ऑफसाईड ऑफ स्टंप बॉल टाकून आत आणतात आणि बोल्ड करतात, म्हणजे आणि त्या प्रकारे गोलंदाजी टाकली की ती ॲग्रेसिव्हली टाकता येते, नाही तर middle and off, middle and off जसं पूर्वी अश्विन टाकायचा, त्यांनी ती लाईन बदलली आणि त्याला पहिलंच सगळ्यात जर यश मिळालं असेल तर कॅप्टनचं मिळालं. अर्थात तो बॉल प्रचंड वळला, म्हणजे तो लखनौहून कानपूरला गेल्यासारखा वळला, पण शेवटी तो जो बॉल ज्या पद्धतीने टाकला आणि ज्या ज्या दिशेने टाकला त्याचा फायदा त्याला मिळाला. तीच गोष्ट लथमच्या बाबतीत त्याची झाली आणि त्यामुळे त्यांनी जी लाईन बदलली त्याचा फायदा झाला. आणि तू जर जडेजाशी म्हणशील तर जडेजाला हे विकेटचं टॉनिक लागतं. तो असा गोलंदाज आहे की तो एक तर पटकन 2 मिनिटात आपली ओव्हर संपवतो, ॲक्युरेट आहे, त्यामुळे तो जास्त वाव देत नाही, तो चेंडू मारतो आणि आपल्या खेळपट्ट्यांवर असा चेंडू मारणारा गोलंदाज अतिशय उपयुक्त ठरतो. हा जडेजा ऑस्ट्रेलियालाही कामगिरी करू शकणार नाही किंवा इंग्लंडला करू शकणार नाही, पण ह्या खेळपट्टीवर ॲक्युरेटली टाकून जिथे त्याला टर्न मिळतो आणि तो विकेट पण घेताना एक तर LBW पाहिजे किंवा कॉट त्या आजूबाजूच्या क्षेत्ररक्षण, क्लोजिंग क्षेत्ररक्षण किंवा बोल्ड, ह्या तीनच गोष्टींवर तो अवलंबून होतो. फ्लाईट दिला, कॅच उडवला वगैरे अशाच फिरकी भानगडीत तो पडत नाही, आहे तिथे ते घ्यायचं आणि हे यशस्वी झालं असं मला वाटतं. ही टॅक्टिक.
काम चोख बजावलंय थोडक्यात सांगायचं तर दोघांनी. संदीप, तुम्ही एवढी वर्ष गेली 4 वर्ष निवड समितीचे अध्यक्ष होतात, अश्विन आणि जडेजा यांच्यासारखे अष्टपैलू संघात असणं म्हणजे या सामन्यामध्येच आपण पाहिलं, अश्विननं 41 धावा केल्या, जडेजानं नाबाद 42 धावांची खेळी केली, म्हणून आपण 318 धावांपर्यंत पोहोचू शकलो आणि आज पुन्हा दोघांनीच विकेट्स काढल्या. तर असे खेळाडू संघात घेताना किती महत्वाचं असतं की निरखून असे पारखून खेळाडू दोन हिरे संघात असणं.
विजय, आनंद होतो जेव्हा तुम्ही निवडलेले खेळाडू, खास करून आपण पहिले 5 नव्हे तर 505 जेव्हा वेळ येते, जेव्हा संघाला तारण्याची वेळ येते, सावरण्याची वेळ येते, जेव्हा या महत्त्वाच्या धावा करायच्या असतात, तेव्हा अश्विननी आपण वेस्ट इंडिजला बघितलं, खूप महत्त्वाची खेळी खेळली आणि 2 शतकं ठोकली. कालची जर जाडेजा आणि उमेश यादवची जर भागीदारी बघितली, ती सर्वात मोलाची भागीदारी असं म्हणेन. आणि जो प्रयत्न आमचा किंवा आमच्या आधीची निवड समिती होती किंवा आमच्या पुढे आता जी निवड समिती आलेली आहे, यांचा सुद्धा हाच प्रयत्न राहणार आहे की अष्टपैलू खेळाचं महत्त्व, एक कपिल देव सोडल्यानंतर जी अपेक्षा होती की लगेच कोणतरी दुसरा पर्याय विकल्प आपल्या समोर येईल, पण तसं काही झालं नाही आणि त्याला खूप वर्ष लोटली. आज अश्विन रुपे, मी अजूनही जाडेजाला अष्टपैलू म्हणणार नाही, त्याच्यात कुवत आहे, परंतु जी कामगिरीची अपेक्षा त्याच्या फलंदाजी कडून आहे ती अजून तो पुरी करू शकलेला नाही आहे. पण आनंद आहे की हा अश्विननी ज्या प्रकारे आपली गोलंदाजीच नव्हे तर फलंदाजीत सुद्धा त्याला सूर सापडू लागलेला आहे, जबाबदारी कळू लागलेली आहे आणि मोलाच्या धावा तो करतोय. जाडेजाच्या बाबतीत आपल्या मर्यादा ओळखून गोलंदाजी करणारा गोलंदाज, अगदी बरोबर संगीतांनी म्हटलं की काही गोलंदाज असतात ते वाहत जातात. जेव्हा विकेट अशी उसळी घेणारी किंवा खूप टर्नला मदत देणारी असते तेव्हा कधी कधी गोलंदाजाला वाटतं की आपण जसं पप्पू म्हणाला, संझगिरी म्हणाले की कानपूरपासून आपण लखनौला बॉल वळू आणि त्यात सगळं चुकून जातं, मग ते गणितच चुकतं. परंतु आज जाडेजाला खरंच 100पैकी 100 मार्क द्यायला पाहिजे की त्यांनी त्याच्या मर्यादा ओळखून वाट बघितली की फलंदाज कधी चुका करतात आणि विकेट मला कशी मदत करून बळी मिळवून देतो.
जर जुन्या अभंगाच्या भाषेत सांगायचं झालं तर पुजारा आणि आता त्याच्याबरोबरीनं विजय हे दोघं भारताला विजयाच्या दिशेनं घेऊन जातात काय असा प्रश्न आहे. आणि म्हणूनच त्याच पार्श्वभूमीवर जर सांगायचं झालं तर जाडेजा आणि अश्विन या दोघांनी पाया घातलाय आणि आता पुजारा आणि विजय त्याची कळसाच्या दिशेनं वाटचाल करतायत. याच विषयावर आपल्याला संदीप पाटील आणि द्वारकानाथ संझगिरी या दोघांना बोलतं करायचंय. त्यासाठी तुम्ही पाहत राहा ABP माझा. तुम्ही पाहताय Khel Majha आणि खेळ माझामध्ये आपण गप्पा मारतोय निवड समितीचे माजी अध्यक्ष संदीप पाटील आणि क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरी या दोघांशी, आणि दोघं आपल्याशी गप्पा मारतायत ते कानपूर कसोटीच्या तिसऱ्या दिवसाच्या खेळाविषयी.
की ब्रेकवर जाण्याआधी मी संदीप पाटलांना प्रश्न विचारला होता अश्विन आणि जाडेजाबद्दल, पण त्या दोघांनी जर कानपूर कसोटीत भारताच्या विजयाचा पाया घातला असेल तर पुजारा आणि विजय ही जोडी भारताला विजयाचा कळस चढवण्याच्या दिशेने घेऊन जाते का? या पार्श्वभूमीवर आता मला संदीप पाटलांना बोलतं करायचंय. संदीप, पण पहिल्या डावात पण पाहिलं होतं की तोच पद्धत आपल्याला पुन्हा इथेही दिसते. विजय आणि पुजारा या दोघांची इथे पार्टनरशिप होते, पण राहुलनं आपली निराशा जरी अगदी नाही केलेली असली तरी एक चांगली सुरुवात मिळून राहुलची विकेट गेली आहे. पहिल्या डावात जे घडलं होतं तेच दुसऱ्या डावात घडतंय. संदीप.
विजय पहिल्या डावाचीच गोष्ट नाही आहे, तिन्ही जर आपण डाव बघितले, भारताचे पहिल्या डावातला पहिला डाव आणि आता दुसऱ्या डावातला पहिला डाव आणि न्यूझीलंडचा, पहिल्या तिन्ही फलंदाजांनी, मग तो भारताचे असो किंवा न्यूझीलंडचे असो, तिघांनी अगदी एकाला साजेसी अशी एक भागीदारी करून दाखवली. आणि खऱ्या अर्थाने बघायचं झालं किंवा म्हणायचं झालं तर पाया त्यांनी रचला आणि त्या पायावर आता कळस चढवणार आहे. जर मॅच सामना जिंकण्याची जेव्हा वेळ येणार आहे, कळस चढवण्याची कामगिरी अश्विन आणि जाडेजा करतील. परंतु खूप महत्त्वाची भागीदारी म्हणता येईल. ज्याप्रमाणे खेळपट्टी आपण बघितली त्या खेळपट्टीच्यावर attack is the best defence जे म्हटलं जातं क्रिकेटमध्ये आणि त्याला खूप महत्त्व असतं, ते आज आपल्याला बघायला मिळालं. टीच्या आधी जो सूर आपण विजयकडून बघितला आणि टी नंतरचा सूर, म्हणजे त्याला काय त्यांनी चहा प्यायला, कॉफी प्यायली की त्यात 10 चमचे साखर टाकली का काय मला माहीत नाही, परंतु एक वेगळी आवृत्ती म्हणजे राम और श्याम पिक्चर सारखं आपल्याला काहीतरी बघायला मिळालं विजयच्या खेळीमध्ये.
वाह संदीप, खरं तर विजय आणि पुजारा पहिल्या डावाप्रमाणे पुन्हा पार्टनरशिप आहे, पण आपल्याला इथे एक महत्वाची गोष्ट दिसते की पुजारा जो बरेच चेंडू एकेका धावेसाठी खर्ची घालत होता त्या पुजाराला स्ट्राईक रेट आता चांगला करता येतोय. तो बॉल स्ट्राईक रोटेट देखील करताना दिसतोय.
मला वाटतं त्याला जो निवड समितीने दणका दिला ना वेस्ट इंडिजमध्ये, त्याचा उपयोग झाला असं म्हणायला हरकत नाही, की त्याला सांगितलं की यस तुझी जागा मिळू शकेल पण तुला स्ट्राईक रेट वाढवायला पाहिजे. आणि ह्या टेस्टमधला पुजारा हा टोटली वेगळा बॅटिंग करताना दिसतो. म्हणजे पहिल्या इनिंगला पण त्याचा स्ट्राईक रेट 60च्या पुढे होता आणि आत्तासुद्धा त्यांनी जी बॅटिंग केली ती ॲग्रेसिव्हली केली, म्हणजे जेव्हा संधी मिळाली तेव्हा केली. पहिल्या डावात ह्या दोघांनी एकमेकांचा स्ट्राईक खूप सुंदर रोटेट केला, सिंगलसुद्धा काढल्या आणि त्यामुळे तो सतत रोटेट करून राहिला. आणि जसं आता संदीप म्हणाला की टी टाईम नंतर त्यांना बहुतेक इन्स्ट्रक्शन्स असाव्यात, प्रत्येकाच्या चहामध्ये काहीतरी एक घातलं अमृत त्यांनी की वेगात जाऊन मारायला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांना जे टॉनिक दिलं त्या टॉनिकचा फायदा झाला. कारण विजयसुद्धा आल्यानंतर शॉट्स मारायला, पण त्याची सुरुवात जशी तू म्हणालास ना ती ओपनरला द्यायला पाहिजे आपल्याला, कारण राहुलनी सुरुवात करून दिली आणि मग तिथून तो टेम्पो जो आहे तो टेम्पो जो शेवटपर्यंत टिकला. आणखीन एक गोष्ट मी त्याला सांगेन की न्यूझीलंडची गोलंदाजी ही आपल्या गोलंदाजी एवढी चांगली नव्हती. त्यांनी खूप लूज बॉल्स दिले, म्हणजे एक स्पॅन असा होता की त्याच्यामध्ये एकदम 6 चेंडूमध्ये 30-35 धावा झाल्या, 6-7 बाउंड्र्या मिळाल्या आणि त्याचा दबाव पण न्यूझीलंडवर आला. ज्या पद्धतीने आपल्या फिरकी गोलंदाजांनी या खेळपट्टीचा वापर केला तसा दुसऱ्या डावात न्यूझीलंडच्या गोलंदाजांनी नाही केला, ते करू नाही शकले.
न्यूझीलंडचे गोलंदाज करू शकले नाही. पण संदीप, आपल्याकडे अर्धा मिनिट आहे. जाता जाता या मॅचमध्ये उद्या टीम India ला काय खबरदारी घ्यावी लागेल?
जो प्रयत्न आज राहिला, जी भागीदारी आज आपल्याला बघायला मिळाली हीच भागीदारी पुढे वाढवायला पाहिजे आणि माझ्या मते 350 आणि अधिक एवढ्या जर धावा आपल्याकडे असतील तर चांगला दबाव आपल्याला टाकून ह्या खेळपट्टीवर चांगला फायदा चारही गोलंदाजांना, जरी पहिल्या डावामध्ये अश्विन आणि जाडेजानी बळी घेतले असले तरी आपल्याला मोहम्मद शमी आणि उमेश यादवला कमी लेखून चालणार नाही, कारण जो विजय असतो ते विजयाचे भागीदार सगळे 11 खेळाडू असतात. आणि मी असं मानतो की या विजयाचा कळस जरी अश्विन आणि जाडेजा चढवणार असले तरी मला वाटते की मोहम्मद शमी आणि उमेश यादवसुद्धा चांगली कामगिरी करू शकतील, पण त्याच्या आधी आपल्याला एक चांगली धाव संख्या रचणं महत्त्वाचं आहे.
टीम India ला कानपूर कसोटी जिंकायची तर अजूनही एक मोठी धावसंख्या उभारायला हवी. संदीप पाटील यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर हा खेळ कसोटी क्रिकेटचा आहे. 2 दिवस म्हणजे 6 सत्रांचा खेळ अजून बाकी आहे. 215 धावांची आघाडी झाली आहे, पण आणखी ती आघाडी किमान संदीप पाटील म्हणतायत त्यानुसार 350 धावांच्या वर न्यायला हवी. मग कानपूर कसोटीत आपल्या विजयाची चिंता करायला नको, विजय आपलाच आहे असं म्हणावं लागेल. या खेळ माझामध्ये संदीप पाटील आणि द्वारकानाथ संझगिरींनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानूया आणि या खेळ माझामध्ये इथेच थांबूया. पण तुम्ही पाहत राहा ABP माझा.